आपण जमलो तीन मित्र. आपला चौथा मित्र कोण? राम मास्तर.
राम मास्तर नाही बोलायचं.
त्याला पण बोलून घेऊ, त्याला पण घेऊन जाऊ.
बरोबर आहे.
अरे राम मास्तर.
या मास्तर, अरे मालक आले काय?
मास्तर गेले स्वर्गाला, ऍक्सिडेंट झाला त्यांचा.
नमस्कार.
नमस्कार.
कसं काय मित्रा, बरं चाललं?
एकदम आनंदी आनंद.
अरे बाबा, बरेच दिवस झालं गाव सोडून कुठं फरार होता?
हा. तुझ्या आशीर्वादाने छोटा माणूस राहिलो नाही.
म्हणजे?
लॉटरी लागणी भाऊ, लॉटरी.
लॉटरी?
साधारण नाही लागणी.
कितीची?
भलती मोठी लागणी.
कशी?
36 अरब 36 करोड 36 लाख 36,3636 रुपये.
काय?
36 अरब 36 करोड 36 लाख 36,3636 रुपये.
म्हणजे तू अरबपती झाला का काय?
हा.
अरे बाबा, तू एवढा पैसावाला माणूस झाला.
हा. हा.
आता तर लय मोठ्या मोठ्या ठिकाणी जात असशील.
अरे मला चहा प्यावानी राहिले ना, अमेरिकाले जास.
चहा पेवाले अमेरिका?
अमेरिका.
आणि नाश्ता कराले?
लंडन.
नाश्ता कराले लंडन?
लंडनले.
जेवाले?
थायलंड.
बापरे. आणि झोपाले?
झोपाले? अरे जर मी खावाले प्यावाले एवढा दूर दूर जास, झोपाले कुठे जास असं?
हा? हा.
सध्या तर मी आधी दहिवेल ना बस स्टँड वर.
हो, दहिवेलला बस स्टँडवर.
टिंगल केले.
मित्रांनो, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत सालाबाद प्रमाणे आपण गावाची यात्रा भरवतो.
हा. पाजत नाही. भरवतो.
यात्रा निमित्त छोटा मोठा काय ना गावात तमाशा आणतो. देवाची यात्रा ही आपण साजरी करतो.
साजरी करतो.
या वर्षी सुद्धा आपण तमाशा आणला पाहिजे.
बरोबर.
तमाशा आणायचा, पण गावात असली पाहिजे शांतता.
हा. शांतता.
हे का नको?
हा.
गावात दारू बंद असली पाहिजे.
बंद पाहिजे.
पत्ता बंद असला पाहिजे.
पत्ता बंद पाहिजे.
सट्टा बंद असला पाहिजे.
पाहिजे.
हे का नको?
बरोबर.
आपण काय करतात?
काय?
आपला गावना शाना शाना लोके राहतात.
राहतास.
त्या काय म्हणतात, चला होतकरू पोरं आहेत, येसना आत्मा गावनी सत्ता दी टाका.
आपली पुढली परंपरा चालत राहायला पाहिजे.
हे का नको?
हा.
गावना लोके काय करतात?
काय?
आपला आत्मा सत्ता दी देतस.
हा.
आपण मनमन तिथला फुली जातस.
फुली जातस.
त्या काय म्हणतात, जत्रा तुम्ही भरावा, तमाशा तुम्ही लया, तमाशावालातले जेवण तुम्ही द्या.
हा. तुम्हीच लया. हा.
आपण काय करतात भाऊ?
हा.
तमाशावालातले वटमा बेन देवाले चालना जातस.
हा.
तमाशावालातले बेन दी देतस.
हा.
तमाशावाला दुसरा तिसरा दिन गाव माई जातस.
गाव माई जातस.
तमाशामा जवान जवान पोरी राहते.
पोरी राहतेस.
दिनन्या पटक गंद्या पटक दिखतीस, रातन्या बद बद पावडर चोपडी लेतीस. या दोंड्यातले आठ वाटच काय चिकण्या दी किराण्यात भाऊ. हे का नको?
हो.
भाऊ, संध्याकाळी तमाशा चालू होणार टाइम राहत.
बरोबर.
म्हातारा म्हातारा माणसे पुढे जागा समाय बटी लेतस.
बटी लेतस.
कोणले पवाडानी गोडी, कोणले वगनाट्यनी गोडी.
पवाडानी. वगनाट्यानी.
हे का नको? पण आपला सारखा या दोन चार जण राहतस.
हा.
गंदी मंदी टाची लेतस.
हा.
गर्दी मा घुसी जातस.
हा.
म्हातारातले बी काय वाटत?
काय वाटत?
बाई ना या गर्दी गर्दी मध्ये ती जरा तंगडा बिंगडा मोडी.
बरोबर, जास्ती जास्ती दणका टाक देते.
हा, म्हातारा उठी मागे चालणार जातस.
पै जातस.
आणि या छिचोरा छिचोरा पुढे जागा समाय बटी पोरी पुढे नाचाले उन्यात.
समाय लेतस. उन्यात.
कोणी शिट्टी वाजस.
शिट्टी वाजस.
कोणी दगड मारस.
हाय गाणं लाव रे.
कोणी बॅटरी मारस.
हा.
ज्याले नाचता येत नाही तो बी गंदा मंदा तंगड्या फेकी.
हा.
आणि मागणाले कधी तपलीक होईनी.
होईनी.
मजबूत डोरगुंबा घाल दे, टायकेत बटाडी दे.
तू भाऊ करी बटीलेस.
आता नवीन फॅशन निघेले.
कोणती?
पोरी पुढे नाचाले उन्यात.
उन्यात.
का निस्ता मोबाईल काढतस.
मोबाईल काढतस.
कोणा चायना ना रास, कोणा ओप्पो ना रास.
ओप्पो ना रास.
गंदा पटक कॅमेरा थोबडा बी दिखतच नाही, तरी ते ऐकूया चालूच राहतस.
हा.
भाऊ एवढंच नाही, पोरी पुढे नाचाले उन्हात, कोणी फोटो काढत, कोणी इडो काढत, मन मन तिथली गॅलरी पॅक करली तर दुसरा दिन तमाशावाला बट बिड्या रावरी चालला जात.
हा हा पुण्यात फोटो काढस, व्हिडिओ काढस, पॅक करले तस चालना जातस, काहीच राहत नाही,
मग गाव माका लोसन राहत बट गाव सुनाट पडी जात.
पडी जास.
मग या मोबाईल मा फाफला शूटिंग काढणारा काय करतो?
काय
कोणी ग्रामपंचायत ना वट्टा धरले, कोणी सुनाट रोडवर बटी लेतस.
कोणी वावरमा चालना जास. बरोबर.
मग आपला सारखा 4-5 जमनात का, मग एक एक ना मोबाईल बाहेर काढतस.
हा हा
नाही काय नाचेळ झाली ती, मनकडे दे किती आणि लोसन बी देखत नाही ती त्यास ना बा, ती बिचारी पोटनासाठी नाचस.
हा हा ती पोटनासाठी नाचस. बरोबर.
हे का नको या फोटो दे का मन इडो दे का मग चड्ड्या गंद्या भडक कट्टा.
हा
म्हणून मित्रांनो गावात असली पाहिजे शांतता.
असं बोल नको. शांतता.
हे का नको, जेवढी शांतता असली कलाकारांना सुद्धा मूड येतो.
बरोबर. मूड येतो.
चलायचं तमाशा घ्यायला, तुला माहिती तमाशा कुठे?
बरोबर. जांभूराला तमाशा आहे म्हणे.
अरे हा जांभऱ्याला तमाशा मी पण ऐकलं होतं गड्या, सुनंदाबाई कोचुकारे.
कुणाचा आहे? नको रे, नको रे, आता तुझी डीम लाईट झाली रे, तू रिटायर व्हायला आला रे आता.
चला जांभोऱ्याला.
चला.
पण एक काम करा, तमाशावाल्यावर काहीतरी वजन इम्प्रेशन पडलं पाहिजे, म्हणून आपापल्या गाड्या घ्या.
हा पडलं पाहिजे. म्हणपा गाडी ना, शोरूम गाडी, यस कुंडा,
कोणची असं एस कुंड कोणची कुंडा
यस कुंडा.
चला गणच कंपन्या दे का पहिले मग
तू जागावर बठ रे, हिरो होंडानी बहीण येणार आहे ती यस कुंडा.
तुले का देस तुम्ही हो हो अशी नाही चालू होती. हो
यस कुंडा इथले अँटिक आहे ना, तिला टूप नाही, टायर नाही, ब्रेक नाही, शेट नाही, हँडल नाही, दरवाजा नाही, चेचीस नाही, इंजन नाही, काहीच नाही.
एस कुंडा. हा
अशी पैसा तुला काय सांगू का रे?
भाऊ रोडवर दिसत नाही ती.
एवढा का पण ताणूस तुझे मासा येत
असा माणूस की येत जाय, इजडा सारखा नको येत जाऊ.
का रे भाऊ?
हा
तिला टूप नाही, टायर नाही, हँडल नाही, सीट नाही, चेचीज बी नाही, गेरदंडा होईना एवढा जे आज आला आता लल्लू गेर नाही गेले, एवढा एवढा जे हा गिरीस ना डब्बा पडू नको देऊ गिरीस, खराब होई जासू ना आणि कडक होई जाईना.
नाही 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 नाही, काहीच नाही रे बिलकुल. एवढा एवढा आहे. हा हा एवढा असाच पडस तो बटेवरी. नवा नवा आहे का बरं? हा का?
वापर करते ना. आता घर गाडी लेवाला जाची ना, आत बरी गिरीस काढली, त्या गेरदंडाले चौफेर चोपडी दे, त्या गेरदंडावर तू बठीले आणि घसडत घसडत चालना जाय.
हा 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 तुम गाडी काढ
बाय ना गेरदंड्यात
म्हणपा गाडी नाही.
बाबा 5 रुपयाना बिया दे रे,
<laughs> चला टाइमपास वाले
लय पेक एक पुडी.
जाहिरात वेगळी बरं, 5 रुपये नंतर लिहिल्या जात पुन्हा वरीसले.
भाऊ चालायचं बसा.
हा चला बडा रे. ओ थांब रे, काहीतरी टुची राहणार रे, बेल्ट आहे
लय एक
नजर राहू दे, मजा होते.
तुले भेटत नाही होणार ती. फोटो का पटर पट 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 खटा.
आपण पहिला होता आपला इंजन रे.
अरे इंजन तर तिकडे आहे का रे भाऊ? हा
भान काय काय का तुम्ही बुद्धी ना किडा मरी गया आता.
काय माहिती रे,
अरे गाडी ना फक्त टायर पैसे इंजन जागावर उभं रास.
अशी भानगड आहे का?
मित्रांनो, या गावामध्ये आपण आलो, इथं कोणाबरोबर ओळख नाही हे का नको, पण मी ओळखतो.
हा बरोबर आहे, बरोबर. काय
मला बायांचा वास येऊ राहिला.
वाशव राहिला तुझी काय कुत्र्याची अवलाद आहे का रे?
हा,
का रे हरामखोर?
अरे ते बाया मेकअप नाही लावत का?
अरे हा बरोबर आहे, बोलो.
मी त्या बाईला बोलवतो आणि डायरेक्ट आपण शाही सुपारी देऊन टाकू.
चालेल चालेल चालेल, बोलो.
सारखा माग. आओ बाई,
अरे काय रे,
काय चला बॉल न पाणी कस काय येणार रे?
पाणी नारळ पाणी होत ते.
चला मालेगाव ना काढा पाती माले.
ओ बाई,
वड्याचे काम, वड्याचे काम,
काय म्हणणे रे?
वडकाले चला म्हणे.
वड्याचे काम, वड्याचे काम.
अरे नमस्कार करते ती. वडा का वडा का
आम्ही कर्नाटकातील तीन माणसं, आमचा भाऊ मूर्ती वाचित, आमची बहीण नाच कामं करीत, आम्ही सुद्धा हा गाणं म्हणित.
माणसा वाजता भारत.
आमची बोलली तुमच्या कानात नाही जात.
मला ती कानमा काय गाडा मस्त म्हणतस का?
ए काय म्हणत, काय म्हणत?
आम्ही कर्नाटकातील तीन माणसं, आमचा भाऊ मूर्ती वाचित, आमची बहीण नाच कामं करीत, आम्ही सुद्धा हा गाणं म्हणित.
हा,
आमची बोलली तुमच्या कानात नाही जात.
ए तुमची बोली आमच्या कानामध्ये घालून आमच्या कानाचे भोक मोठं करीत. ए बायको पोरांना गचडी गिचडी रेलगाडी ना मोठा मोठा डब्बो यमन देंगा बो.
अरे नालायक बेशरम, अकलीचं मारलेला, बोलायची अक्कल आहे का तुला?
काय झालं बाई?
अहो मी त्याला प्रेमाने नमस्कार केला, त्यानं मला आईवरनं शिवी दिली.
शिवी दिली का?
ओ बाई, अर्थाचा गैरअर्थानं भागवत त्याच्या चिंता करून घ्यायच्या नसतात.
काय म्हटले तुम्ही?
मी तुम्हाला काय म्हटलो?
काय?
बायानी पोरांना गचडी गिचडी रेलगाडी ना मोठा मोठा डब्बो.
आणि का हो?
याचा अर्थ म्हणजे काय?
काय?
तुम्ही रेल्वेचे डबे पाहिलेत का?
हो पाहिले, मोठे मोठे असतात, भरपूर असते.
मोठे मोठे असतात, त्याच्यात गर्दी किती असते? बाया असतात, लेडीज असतात, स्त्रिया असतात, मुली असतात.
हा हा हा. अहो सगळे एकच झालं.
एवढं नाही, औरत पण राहते.
मग आवरत ते बी त्याचे.
मग त्याला म्हटलंय बायानी पोरांना गचडी गिचडी रेलगाडी ना मोठा मोठा डब्बो.
आणि का हो एमन नाही का भोसको म्हणजे?
<laughs> तुम्हाला राग आला का?
लय राग आला.
ए म्हणदेंगा बोस्को म्हणजे तुम्ही कधी मुंबईचा प्रवास केलाय का?
हो केलाय.
मग मुंबईला जाताना कसारा घाटात मोठे मोठे बोगदे लागतात.
हो मोठे मोठे सात बोगदे लागतात.
त्या बोगद्यातून जेव्हा गाडी पास होते ना बाई, त्याला म्हटलं ये मंदिंगा भोसको.
हा खरं खूप हुशार आहात तुम्ही. काय खाता रोज?
उंदराच्या लेंड्या.
खायची वस्तू आहे का ती? अरे वा. Hi, my name is Pushpa.
What is your name?
ऐका का तिनं नाव काय?
काय हुपसा?
खुपसा.
हुपसा नाही रे, हपसा हपसा.
आपसा नाही रे, चापसा.
सा वारे खोमाडी.
अरे कितलं भारी नाव रे ते ना.
पुष्पा
पुष्पा. कोणी म्हणत हापसा, कोणी म्हणत कुपसा, कोणी म्हणत तापसा.
तो पिक्चर नाही का पुष्पा वाकुंगा नाही साला.
पुष्पा झुकुंगा नाही रे.
हा जोकुंगा.
तो लाकूड तोड्या पुष्पा.
हा
तो माणूस आहे, पण आई बाई आहे ना.
आई पुष्पा किती गोड नाव आहे.
कितलं भारी नाव आहे रे ते ना.
मग
तुमले 12 कडी येस का नाही रे?
गुरुजी, ओ गुरुजी, आमले शिकाडून द्या.
हा हा तुला <laughs> शिकाडी देस तुले, तुला शिकाडस पण मागे मागे म्हणा बरं. प प पतंगाचा प,
प प पतंगाचा प,
प प पतंगाचा प,
प प पतंगाचा प,
श श षटकुनाचा श,
श श षटकुनाचा श,
म्हणजे षटकुंड खंडू खुपसा.
षटकुन खंडू खूपसा.
किती सुंदर नाव आहे माझं Pushpa.
Yes, hello, my name is थंडा मतलब Coca Cola, Mirinda, Thums Up, जिरा गोटी सोडा, थोडासा वडा तिकडे जाऊन पडा.
Hi, what is your name? I no समजिंग, no समजिंग, no समजिंग. आम्ही नाही पडा, तुम्ही जय पडा. नो समजिंग, नो.
नो समथिंग. हो यस माझा.
माझा
आंबाना राजभाई माझा.
तरी नाही आवडस मले, नाही आवडस.
तुमले नाही आवडत तुमले? बरं भाई तुम्ही कोण?
का हो, तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
आई भडकला असतं तर सोडला असता.
ओ कशानं माझं काय बोलणार?
बोलणं चालणार भाई. तुम्ही कोण?
आम्ही का नाही तमाशावाले.
चला रे का तुम्ही अण्णा संगे बोलूच नका.
ओ झालं काय? चालू राहिलं
चला रे.
अरे शुभम, झाला काय
हा अरे ती आपला कामाचीच नाही आहे.
म्हणजे?
अरे ती टमाटावाली आहे.
कॅरेटला ये टमाटा भराले ती बाय ना टमाट्यात. जाऊ द्या बाई, त्याचं सोडा, असं करा.
तुमचं धरा. आहो बोलणं चालणं काही बी नका मनात आणत जाऊ.
हा नमस्कार, आम्हाला ओळखलं?
ओ नमस्कार. तुमच्या कपड्याला का बोर्ड आहे का?
आम्ही म्हणजे आमच्या गावाचे जिवंत माणसं
10-12 मूर्त्या घेऊन यायच्या असते ना.
नाही, जिव्हाळ्याचे माणसं,
अच्छा.
तिला सांग आपण सामान्य माणसं नाही म्हणा.
सामान्य नाही.
अय्या, तुमच्याकडे सामान नाही.
शुभम, ओ शुभम, शुभम, पहिले आपली भानगड कोणी सांग?
हो हो हो
मेरे बाग में आना, पपई चीर के आना.
आपण तसं आहेत का?
हो बाई, सामान्य म्हणजे ग्रेड माणसं आहोत.
म्हणजे हाय लेवलचे माणसं नाही
मला ओळखलं <laughs> नाही?
काय?
मला ओळखलं नाही
अहो तुमच्या कपड्याला का बोर्ड आले का? मी तुम्हाला ओळखून घेणार तर.
बाई? डायरेक्टर माणूस आहे.
डायरेक्टर आणि इकडे कशाला आले?
पाहिले का माझे कॅमेरे कसे लागले?
ओ हे तुमचे कॅमेरे, इथं शूटिंग चालू आहे का?
50 लाख रुपये महिना आहे त्यांना बाई.
या कॅमेऱ्यावाल्यांना का?
नुसतं तोंड आणि बटाणा.
बाई, डायरेक्टर म्हणजे साधा नाही, इकडे नाही राहत मी.
हा. कुठं राहता मग तुम्ही?
अमेरिका.
अमेरिका. अमेरिकेला राहता?
अमेरिका.
अमेरिकेला.
शुभम, जरा परिचय दे रे आपला.
इथं नाही राहत बाई, दूर दूर गावले राहत असत्या.
मग कोणत्या गाव?
America, New Zealand, Thailand, Nagaland, road करताड, धने रामळी, दैवेल, जांभोरे.
America, New Zealand, Thailand.
मला या देश का तन घालात रे तू मत करो. बाई, मी म्हणजे अमेरिकेला मोठे मोठे नाटकं तयार करतो.
हा. हो का? हो.
तुम्ही या तमाशामध्ये काम करतात, खूप भारी काम करतात तुम्ही.
हो करते. हो का?
तुमचं ते गाणं पाहिलं आम्ही, पिस्तोल चलेंगी.
कोणतं? पिस्तौल नाही, ती बंदूक चलेगी.
हा, बंदूक चलेंगी.
हा.
खरोखर बाई, आपण डान्स खूप भारी करतात.
नाही.
बरं बाई, तुम्हाला या तमाशामध्ये पेमेंट काय?
काही नाही, फक्त 20,000 रुपये महिना दिलाय मालकानं. हा, 20,000 रुपये महिना.
20,000 मध्ये एवढं रात्रभर काम?
हो काय तमाशाचं नाच काम.
चला आपल्या अमेरिकेला, पैसाच पैसा कमवून देणार तुम्हाला.
हा. ते कसे हो?
एका शॉटचे 10 लाख रुपये.
अय अय अय, अहो बोलता गिलता काय त्याला हे तोंडाला
अहो बाई, तुम्हाला काय गलत वाटलं का?
मग
आम्हीच ना मोठे मोठे नाटकं तयार करतो, त्याचे छोटे छोटे शॉट युट्यूबला सोडतो आणि मग पैसा कमवतो.
हा असं आहे का? म्हणून म्हटलं का तुम्ही एका शॉटचे 10 लाख.
हा बरं बाई, तुम्ही आमच्या नाटकात काम करणार?
चालेल. तुमच्या नाटकाचं नाव काय? हा.
ओके. माझ्या नाटकाचं नाव आहे एक बाई दोघांची गप्प गप्प खाई.
का हो, हे नाटक आपल्याला अमेरिकेला तयार करायचं. अमेरिकेला हे मराठी भाषा समजेल का?
तुम्हाला कळायला हवी म्हणून मी तुम्हाला सांगतो.
मला इंग्लिश बी येते, इंग्लिश मध्ये ऐक.
शुभम, come on.
I am speaking English.
ओ
हो, आता अशी तिला इंग्लिश मा काय बोला ना सर?
ओ, या कोणती इंग्लिश आहे तुमची?
तिला म्हणाने सा खेकड्या धरायला जावाने सा.
ना इंग्लिश मा बोला ना.
अरे इंग्लिश बोल रहा काका.
English, I am telling English.
O
One call, two voice, गप्पा गप्पा खाई.
तिकडे हो. मला हे समजलं, वन गर्ल टू बॉईज, पण हे गप्पा गप्पा काही काय होती?
दोस्त दुःखाचा सीन आहे बाई.
लय दुःखाचं आहे.
दुःखाचा म्हणजे चार चार धारा डोळ्याला लागता बाई.
आणि नाहीच चालल्या मग.
झेंडूबाम पसार दिसून ना, पण असून निघालेच पाहिजे. <laughs> तर तर पैसा आहे.
बरं, तुमचं नाटक तयार झालं, जरा ड्रेसिंग वगैरे चेंज करून येऊ का?
हा, ड्रेसिंगची गरज नाही.
का?
आम्ही आमच्या अमेरिकेचे कपडे देऊ तुम्हाला.
कोणते?
जांगा बावडी,
अय जांग्या बॉडी.
Western dress.
अच्छा, ते वेस्टर्न शॉर्ट ड्रेस चालेल.
तुम्ही आता आमच्या नाटकाची हिरोईन. हिरो हिरो काय होय ना हिरो श्रद्धांजली ना फोटो नाही देणार. ओ हिरो हिरो दिकस का तू?
काय
हिरोईन ना बाप दी किराणा तू.
जाऊ दे बघ तिकडे भाऊ.
बाई ना लाल बाले करी करी लंबा विराणा तू.
मी हो का?
हा तू हू, तू हिरो.
हा हा, काय हॅस मार हो काय, हो काय राजू फुटाना.
तू फक्त जाऊन बाईला काय म्हणायचं? हेस मेरी. हो काय, हेस मेरी.
बाई अ उल्ल्या फुकी आती ना, यांनी तुम्हाला म्हटलं का एस मेरी, तुम्ही यांना कसं म्हणायचं?
कसं म्हणायचं?
नो हॅरी,
आ
नो हॅरी.
नाही नाही नाही, मी या नाटकात काम नाही करत, मला नाही करायचं.
का बरं? अरे झालं काय?
अहो एवढे कपडे कोणच काढत फिरन
कपडे उचकायचं काम नाही ना बाई, कपडेच राहणार नाही, शॉर्ट ड्रेस राहतील शॉर्ट.
म्हणजे हो. ओय आजच्या ते फिटोफिट कपडे राहतील म्हणजे वर जाणारच नाही.
ते माझं शर्ट आहे म्हणून वर झालं.
हा बरोबर, राईट. हा काय माझं?
हा No Harry.
Okay.
Action camera, action camera ready.
ओ रेवडी, रेडी रेडी.
हा ready. Action camera ready.
S मेरी.
ओ साखरी नाही जडा, आता जिलेबी गोयत गोयती ना.
कसा येऊ भो?
अरे जरा मर्दवानी आहे. शोले पिक्चर पाहिले का तू?
गब्बर.
गब्बर तो आपला आटे रडसतो ना या शोले पिक्चर गब्बर यस मेरी.
हा मा चालेल.
हा ॲक्शन कॅमेरा. साला खालून कॅमेरा मारा ना,
नाही, नवी हिरोईनीने फेमस व्हायला पाहिजे ना.
नवी नवी है.
हा.
हाँ ऍक्शन कॅमेरा रेडी.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
ये चक्के के सामने नाचना म्हणा. हा आओ ना चमार कोंबडा तू हिरो.
हिरो.
हा बाईला जाऊन फक्त काय म्हणायचं? हेच मेरी.
हा
हो डायलॉग सांगितलं म्हणजे हा नाही, हेच मेरी. ओ तुम्ही मायना जाम दमणार. हेच मेरी, हेच मेरी.
हा मेरी. हा
अरे कशाला गळा दुखवतोय?
मग
इकडे एस मेरी. काय?
एस मेरी.
आणि मग मी काय बुकी राहतो, मी काय बुकी राहतो रे तितूर. अरे तुम्ही बय ना कमी ऐकणारा बैर आहे का साला तू? बाबा एस मेरी, तू डॉक्टरले बी येडा कट्टा साला तू.
एस मेरी.
हा हेच मेरी. हा तुनी बाय ना चमार कोंबडा. ऍक्शन कॅमेरा
ओके.
वास मारी.
तुम्ही बाय ना कमी ऐकणारा बैरा तुम्ही. बायला जाऊन काय म्हणायचं?
काय?
हेच मेरी.
एस मेरी.
हुशार आहे बेटा तू. हा काय म्हणायचं?
एस मेरी.
अरे बाई ना हुशार लागणार. काय म्हणायचं?
एस मेरी.
ऍक्शन कॅमेरा. शिका रे, शिका त्यांना बाई शिका.
ऍक्शन.
वास मारी.
आणि माय ना तुम्ही त्याला वेशालाच खतरनाक भेटी आहे.
का हो, मी काय म्हणते, मला असे हिरो आता एक बी नको. काय झालं?
कोणता पाहिजे मग?
माझा याचं बुच्चन कुठं गेलं?
उपाडी गॅसा.
मी काय म्हणते, माझा हिरो मी आता स्वतः घेणार, मला एक बी हिरो नको.
मग
मला तो टोपीवाला पाहिजे हिरो.
काय बाजी जाची राहणार हो, नंबर लायती ना तू ना
बोलवा.
दल्लीशे ना पाटापाट टाकी बरा वावरे वावरे तंगडच फिरी दल्ली तुले. ए शुभम, तू हिरो हू. हा फक्त बाईला सोपं येणार. येस मेरी, येस मेरी.
काय मला माहिती होत नाही.
जक मारायला इथला तर नसले करायला लागेल.
तू करा देसले हिरो.
येस मेरी. हा Action, camera ready.
चालेल. हस मारे हस मारे हस मारे
ओ माझा डायलॉग काय पण
कोण मायना गोदाड्या
मी माझे ऍक्शन सांगत होते का?
काय करा ना मग मी आणि मग हा गच करा व्हायले माले.
अहो मला वाटलं तुम्हाला गरमी हो राहील, गरमी होती असं वाटलं होतं.
Action, camera ready.
हस मारे
न हरी न हरी.
हस मारे.
Come on darling.
धन्यवाद दोस्तों, इस छोटी सी कॉमेडी के बाद लेके चलते हैं हमारी कबड्डी का एक ओल्ड is gold song.